हॅलो फ्रेंड्स, Rasika's Cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मक्याचे पापड बघणार आहोत. तर मक्याचे पापड हे कसे करायचे त्याची रेसिपी पूर्णपणे जाणून घेऊया. तर त्यासाठी मी घेतला आहे असा पिवळा मका, असा बाजारामध्ये सहज मिळतो. तर हा आणायचा आणि याला दळून घ्यायचा, बारीक असा दळायचा आहे. आणि हे पीठ हे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि जर मका आणून दळणं शक्य नसेल तर तुम्ही बाजारामध्ये रेडीमेड पीठ मिळतं ते देखील तुम्ही वापरू शकता. आता मी ह्या ठिकाणी एक किलो पीठ घेतलेलं आहे मक्याचं आणि त्यामध्ये मी वाटीभर तांदळाचं पीठ घातलेलं आहे. यामुळे आपले पापड छान खुसखुशीत बनणार आहे. आता हे चांगलं कालवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये काय काय साहित्य घालायचं आहे ते बघून घेऊया. तर ह्यामध्ये आपण चिली फ्लेक्स, हिंग, ओवा, तीळ आणि हा आहे पापडखार. पापडखार मी पावणे दोन चमचे घेतलेला आहे, म्हणजे जवळपास तो पंचवीस ग्रॅम येईल. आणि एक टीस्पून हा सोडा घेतलेला आहे, अगदी छोटा टीस्पून असतो तो घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. पापडखारामध्ये मिठाचे प्रमाण असते, त्यामुळे तो अंदाज घेऊन मीठ घ्यायचं आहे. मीठ हे अगदी अर्धा चमचा किंवा एक चमचाभर घेतलं तरी चालेल. चिली फ्लेक्स, तीळ आणि ओवा हे आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्ही जिरं देखील टाकू शकता. हिंग हे एक चमचाभर घेतलेलं आहे. आता आपण ज्या भांड्याने पीठ मोजलेलं आहे त्याच भांड्यामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यातलं पीठ मी दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करत आहे. तर आपण हा मसाला ह्या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण हे दोन पट घ्यायचं आहे. जसं मी आता एक भांडभर हे पीठ घेतलेलं आहे तर मी दोन भांडेभर पाणी ठेवणार आहे. ते पाणी छान उकळून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ छान कालवून घ्यायचं आहे. हा मसाला सगळ्या बाजूने लागला पाहिजे. आता आपण हे पाणी मोजलेलं आहे, दोन भांडेभर पाणी आहे हे. तर हे पाणी छान गरम करायचं आहे. याच्यामध्ये पळीभर तेल घालायचं आहे. हे पाणी उकळल्यानंतर हे आपण या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. या ठिकाणी आपण लाटण्याचा वापर करीत आहोत. तर लाटण्याला प्रथम तेल लावून घ्यायचं आहे आणि ते वापरायचं आहे. आता हे छान कालवून घ्यायचं आहे. याला भरपूर पाणी लागतं म्हणून आपण दोन पट पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामुळे हे छान फुलतं पीठ, तसंच याला हलवत जायचं आहे. आणि एकदम सर्व पाणी टाकू नये, जसं लागेल तसंच पाणी टाकत जावं. आता या भांड्यामध्ये हलवण्यासाठी थोडा त्रास होत आहे म्हणून मी आता हे परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये देखील जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि छान लाटण्याने ते हलवून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी पडता कामा नये म्हणून सारखं हलवत राहायचं आहे. तुमच्या हाताला जर गरम लागलं तर तुम्ही तांब्या किंवा वाटी वापरायची आहे. आता मी या ठिकाणी जिरं घातलेलं आहे. जिऱ्यामुळे सुद्धा छान रंग आणि चव खूप छान येते. आता हाताला चटका लागत असल्यामुळे मी थंड पाणी हाताला लावून गोळा पुन्हा एकदा मळून घेत आहे.
आता आपण याचे गोळे बनवून घेत आहोत आणि त्याला वड्यांसारखा आकार द्यायचा आहे. असं करून आपण हे वाफवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर एक किलोच्या प्रमाणात जर पापड करायचे नसतील, जर कधी प्रॅक्टिस म्हणून जर करायचे असतील तर तुम्ही वाटीभर पिठाचे नक्की करून बघा. तर वाटीभर पिठासाठी आपण अगदी मेजरमेंट कमी घ्यायचं आहे. जसे काही पापड खारा दोन टीस्पून घ्यायचा आहे, तर सोडा हा चिमूटभर घ्यायचा आहे आणि मीठ, ओवा, तीळ, जिरे हे आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स टाकायचे असेल टाकून बघा, नाही तर साधे हे पापड छानच लागतात. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे वाफवण्यासाठी आणि त्या भांड्यात आपण स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवरती आपण एक ताटली ठेवत आहोत ज्याला आपण तेल लावलेलं आहे आणि त्यावर आता हे आपण वडे ठेवणार आहोत ते वाफवण्यासाठी. पाणी कमी पडल्यास आपण पुन्हा पाणी टाकून घेऊ शकतो, म्हणून पाणी मध्ये मध्ये चेक करायचं आहे. जर पाणी संपत आलं असेल तर भांड्याच्या बुडाशी अजून पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपण ते झाकण ठेवायचं आहे. तीस मिनिटांनंतर आपण ते चेक करायचं आहे. त्याला छान जाळी देखील पडते आणि ती छान चकाकी देखील येते. अशा प्रकारे आपले हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला आपण एका चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटी, तांब्या याच्या साहाय्याने आपण हे छान मळून घ्यायचं आहे, कारण की हे गरम आहे. तर मी आता हे पीठ छान एका पिशवीमध्ये टाकून घेत आहे आणि हे छान रगडणार आहे, म्हणजे छान मऊ होईल. आता हे पीठ रगडल्यानंतर मी छानपैकी हाताला तेल लावून आता याची लाट्या बनवणार आहे. तर याच्या लाट्या हे एकसारख्या बनवायच्या आहे आणि त्यासुद्धा गरम गरमच असताना करायचं आहे. एका डब्यात किंवा पॉलिथिनच्या पिशवीत तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्या ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या थंड होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. जर थंड झाल्या तर पापडांना तडे जाऊ शकतात. याआधी मी नाचणीच्या पापडांची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जरूर बघा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, प्लीज चेक करा. तर पापड यंत्रामध्ये आपण ह्या तेलाच्या पिशव्या गोल आकारात कापलेल्या होत्या, त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावर ट्रान्सपरंट कलरची पण एक गोल कापायची आहे आणि ती ती ठेवून पापड दाबायचा आहे, म्हणजे पापड छान एकसारखा दाबला जातो. आणि ट्रान्सपरंट पिशवी घेतल्यामुळे आपल्याला पापडाचा आकार देखील कळतो की पापड किती छान झाला आहे, मोठा की लहान. अशा प्रकारे मी पाच ते दहा पापड हे बनवून ठेवलेले आहेत आणि ते एक साथच वाळत घालणार आहेत, म्हणजे छानच पडतं, सोपंही पडतं आपल्याला ह्या प्रोसिजरने जर पापड केले तर. जर तुम्ही एकट्याच असाल तर ह्या पद्धतीने पापड करा, तुम्हाला अतिशय सोपे जातील करायला. अशा प्रकारे मी आता हे पापड वाळत घालत आहे. हे पापड मी चटईवर वाळत घालत आहे. आणि घरामध्ये केलेले जे पापड आहेत त्यांना दोन ते तीन दिवस लागतात वाळायला, कारण की त्यांना आपण सारखं उन्हात ठेवत असतो, त्यानंतर ते छान वाळतात आणि तरच ते वर्षभर टिकतात. आता हे पापड थोडेसे वाळत आलेले आहेत तर मी त्यांना उलट पालट करीत आहे. आता रात्रभर हे पापड खूप छान वाळलेले आहेत, तर मी यांना असे परातीमध्ये भरून छान उन्हामध्ये ठेवलेले आहेत. असे मी दोन ते तीन दिवस ठेवलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही किती छान ते वाळलेले आहेत आणि तळल्यानंतर पापड किती छान फुलत आहे. याचा रंग देखील खूपच सुंदर आलेला आहे. पापड तळण्यासाठी तेल मात्र खूप गरम असायला हवं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि भरपूर शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.